ऊसर बुद्रुक येथील नळपाणी पुरवठा योजनेचे नामदार आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत माणगाव तालुक्यातील साई विभागातील काकल ग्रामपंचायत हद्दीतील ऊसर बुद्रुक येथील जलजीवन मिशन नळपाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन शनिवार दिनांक दहा मे रोजी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. सदर कार्यक्रम प्रसंगी माणगाव रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, ज्येष्ठ नेते शेखरशेठ देशमुख, महादेव बक्कम, हुसेन रहाटविलकर, जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष काका नवगणे, माजी सभापती संगीता बक्कम, सामाजिक कार्यकर्ते गजानन अधिकारी, ग्रुप ग्रामपंचायत काकल सरपंच रितिका गायकवाड, प्रशांत अधिकारी, साई ग्रामपंचायत उपसरपंच महमद हनीफ खेरटकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ऊसर बुद्रुक येथील काळभैरव मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे होणाऱ्या सत्यनारायण महापूजेचे औचित्य साधत जलजीवन मिशन नळपाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन करून संपूर्ण उसर गावातील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची सोय खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नांना यश येऊन करता आले, हे माझे भाग्यच आहे. उसर गावातील प्रत्येक प्रश्न मी हाताळण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आज ग्रामस्थांनी सांगितलेला स्मशानभूमी शेड, स्मशानभूमीचा रस्ता तसेच अंतर्गत रस्ता हे सुद्धा आपल्या निधीतून करू, असे अभिवचन यावेळी आदिती तटकरे यांनी दिले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे अध्यक्ष मधुकर सावंत, सचिव पंकज भुवड, खजिनदार संदीप सावंत, सचिन भुवड, अशोक सावंत, मुंबई मंडळ अध्यक्ष प्रकाश सावंत, सचिव विजय सावंत, खजिनदार अरुण सावंत, भूषण घोसाळकर, संतोष भुवड, रमेश सावंत, शरद घोसाळकर, नंदकुमार सावंत, मनोज सावंत, किसन सावंत, राजेंद्र सावंत, महेंद्र घोसाळकर, सुधीर घोसाळकर व ग्रामस्थ महिला मंडळ व मुंबई मंडळ यांनी परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी साई प्रतिनिधी स्वप्ना सालुंके. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.